मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मी काल तुमच्याशी बोलताना म्हटलं होतं की शासनाच्या विविध योजना आहेत, पण त्या योजनाची अंमलबजावणी शासन स्तरावरच पाहिजे तेवढ्या प्रभावीपणे होत नाही. त्यामध्ये बऱ्याचशा काही योजना आहेत. मी जे तुम्हाला सांगितलं आहे की 4-5 योजनांच्या बाबतीतली माहिती जी माझ्याकडे आहे आणि जी तुमच्यासाठी मी खुली करणार आहे, त्यामधली एक माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. तब्बल 6 महिन्यापूर्वी म्हणजे जवळपास 30 नोव्हेंबर 2023मध्ये एक योजना शिक्षण विभागामध्ये आलेली. ती योजना अशी होती, मुख्यमंत्री यांच्या नावे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्यामध्ये जवळपास 45 दिवस राबवलं गेलं. आणि या अभियान काळामध्ये विविध आस्थापनाच्या ज्या शाळा असतील, खाजगी असतील, शासकीय असतील, तर या शाळांमध्ये गुणानुक्रमे बदल व्हावा, व्यवस्थापनामध्ये चांगलेपणा आला पाहिजे, शाळेचा परिसर, ती शाळा ज्या गावात आहे त्या गावाचा परिसर, शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे धडे, स्वावलंबनाचे धडे, शेतीविषयक माहिती, कचरा कुंड्या, वृक्षारोपण, धूम्रपान, प्लॅस्टिक निर्मूलन यासारखे विविध असे महत्त्वाचे मुद्दे या माध्यमातून शालेय जीवनातील विद्यार्थी हे समाजाशी कसे समरस होतील आणि आपली शाळा, आपला परिसर आणि आपलं कुटुंब हे असं कशा पद्धतीने सकस करता येईल, सुदृढ करता येईल, समृद्ध करता येईल, यासाठी म्हणून राज्य शासनानं हे अभियान राबवलं. आणि यामध्ये राज्यातील तमाम सर्व आस्थापनाच्या शाळांनी सहभाग नोंदवला. त्यानंतर सहभागानंतर काही समित्यांनी प्रत्यक्ष पाहणी त्या शाळांमध्ये जाऊन, गावांमध्ये जाऊन, परिसरात जाऊन संपूर्णतः चौकशी केली, पाहणी केली आणि त्याला गुणानुक्रम पण दिला गेला. गुणानुक्रम पण दिला. त्यानंतर त्यांचं नियोजन झालं, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर, या पद्धतीने त्याचा गुणानुक्रम ठरवल्यानंतर त्यांना त्या त्या शाळांच्या मुख्याध्यापक असतील, संस्था अध्यक्ष असतील त्या संस्थेचे, त्यांना तिथं बोलावून प्रामुख्यानं शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही मंत्र्यांच्या उपस्थितीत प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं की या योजनेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल शासनाने त्यांना प्रमाणपत्र दिलं आणि एक शील्ड ज्यावर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा पद्धतीचं आखीव रेखीव लिहिलेलं आहे आणि एक सुंदरसं बोधचिन्ह ते आहे, ते दिलं गेलं. आता त्यासोबतच जो काही क्रम गुणानुक्रम या समितीनं नेमलेला आहे की ज्यामध्ये जिल्हा स्तरावर जर ती शाळा पहिली आली असेल तर त्याला जवळपास 21 लाख रुपयाचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाने आली असेल तर त्याला 11 लाख रुपयाचं आणि तिसरा क्रमांक आला असेल जिल्हा स्तरावर तर 7 लाख रुपयाचं बक्षीस. तसंच तालुका स्तरावर सुद्धा बक्षिसाची रक्कम ठरवण्यात गेली की जी पहिली रक्कम तालुका स्तरावर शाळा पहिली येईल तिला 3 लाख रुपये, दुसऱ्या क्रमांक येईल तिला 2 लाख रुपये आणि तिसऱ्या क्रमांकात येईल तिला 1 लाख रुपये. अशा पद्धतीनं बक्षिसाची रक्कम त्या अभियानाच्या त्या GRमध्ये ठरवलेली आहे आणि त्यानुसार मग या शाळांनी आपल्या प्रगती केल्या, आपला अहवाल दिला आणि बक्षिसं मिळवले. पण मंडळी, अजूनपर्यंतही माझ्या उत्तम माहितीप्रमाणे राज्यातील एकाही शाळेला की ज्या शाळेने याच्यामध्ये बहुमान मिळाला जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, विभागीय स्तरावर, राज्यस्तरावर, यापैकी एकाही शाळेला 1 रुपयासुद्धा अजून दिला गेलेला नाही अशी माहिती आहे. परवा माझे एक मित्र की ज्यांच्या संस्थेच्या जवळपास 3 शाळा आहेत, त्या तिन्ही शाळा प्रथम, द्वितीय आणि तृतीय या क्रमांकाने आल्यात आणि त्यामुळे त्या लोकांना जे काही बक्षिसाची रक्कम भेटायला पाहिजे होती त्या संस्थाचालकांना, ती त्यांना भेटली नाही. म्हणून मी सहज विचारलं, का हो बाप्पू, ती रक्कम वगैरे भेटली का? तेव्हा त्यांनी सांगितलं की 1 रुपयासुद्धा आम्हाला भेटला नाही. मग काय भेटलं? तर फक्त ते प्रमाणपत्र आणि ते शील्ड. मंडळी, जवळपास 6 महिने या कालावधी म्हणजे याला होत आहेत. नोव्हेंबरपासून तर तसे 7-8 महिने होतात, पण पहिले 45 दिवस जर आपण त्यातून काढून टाकले तर तरीही जवळपास 6-7 महिन्याचा कालावधी याला उलटून गेलेला आहे आणि अजूनही या शाळांना त्यांच्या बक्षिसाची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री किंवा त्यांच्या नावानं सुरू झालेली हे अभियान किंवा ही योजना आणि ज्यासाठी म्हणून अनुदानाची केलेली तरतूद, बक्षिसाची केलेली तरतूद, काही कोट्यावधी रुपये तरतूद या अभियानासाठी झालेली आहे. पण अभियानातून अजूनही ती बक्षिसाची रक्कम, रोख रक्कम ही संबंधित शाळांना भेटलेली नाही.
जो या संबंधीचा GR आहे त्यामध्ये बक्षिसाचं नियोजन कसं असेल, त्याचा खर्च कसा असेल, शाळांची प्रगती कशी झाली पाहिजे, मैदानं साफ असले पाहिजे, शाळेचा परिसर, भिंती वगैरे यासाठी म्हणून ती रक्कम त्या शाळेला किंवा त्या संस्थेला सरकारने देण्याचं या अभियानाअंतर्गत कबूल केलं होतं. आणि त्यासाठी म्हणून हिरेरीने मोठ्या प्रमाणात राज्यातील शाळा या अभियानामध्ये सहभागी झाल्या. पण त्यांच्या हाती आला एक कागद आणि एक शील्ड. अनुदानाची किंवा बक्षिसाची रक्कम अजूनही त्या शाळांना भेटली नाही, त्यामुळे ही फार मोठी शोकांतिका आहे असं मला त्या शिक्षण संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी तो GRच मला पाठवून दिला की याच्यामध्ये कशा कशा तरतुदी आहेत. खूप मोठा GR आहे, खूप सुंदर असं नियोजन आहे, जेणेकरून तशा पद्धतीनं जर शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम झालं तर अत्यंत टुमदार अशा शाळा गावागावातल्या दिसतील आणि त्याच्यातले विद्यार्थीसुद्धा टुमदार दिसतील, सुंदर दिसतील. पण शासन ही योजना राबवताना जे काही प्रलोभन देते, बक्षीस अर्थात प्रलोभन, कारण या बक्षिसाची रक्कम पाहूनच प्रत्येक ठिकाणी स्पर्धा निर्माण झाली आणि प्रत्येक शाळेने आपली शाळा किती सुंदर करता येईल, आपले विद्यार्थी किती व्यवस्थित ठेवता येतील, आपली उपस्थिती कशी वाढवता येईल, आपलं व्यवस्थापन कसं ठेवता येईल, परिसर कसा स्वच्छ ठेवता येईल, वृक्षारोपणाचे धडे आपल्या विद्यार्थ्यांना कसे देता येईल, प्लॅस्टिक निर्मूलन कशा पद्धतीनं करता येईल आदी सारख्या अनेक बाबी संबंधित शिक्षण संस्था चालकांनी आणि मुख्याध्यापकांनी त्या विद्यार्थ्यांकडून सांगितल्या आणि करून घेतल्या. त्या अनुषंगाने 2-3 शाळांमध्ये प्रत्यक्ष जाण्याचा योग मला पत्रकार म्हणून आला आणि मी ते खरंच पाहिलं तर अत्यंत सुबक नियोजन त्या शिक्षण संस्था चालकांनी केलं होतं आणि खरोखर त्यांना जो काही गुणानुक्रम मिळालेला आहे तो अगदी बरोबर मिळालेला आहे असं मला त्यावेळी दिसून आलं. पण अजूनपर्यंत या शाळांना ती बक्षिसाची रक्कम मिळालेली नाही. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांच्या नावानं असलेली योजना आणि त्या योजनेचं फलित असं जर असेल तर निश्चितच आगामी काळामध्ये काही योजना जर सरकारला राबवायची असली तर त्या योजना राबवण्या अगोदर अशा पद्धतीची नाराजी जर अगोदर झालेली असेल तर त्या योजना राबवल्या जाणार नाहीत आणि त्या योजना सक्षमपणे राबवल्या जाणार असेल म्हणून शासनाने जी काही अनुदानाची रक्कम किंवा बक्षाची रक्कम आहे हे त्यांना दिली गेली पाहिजे आणि त्याचा सन्मानपूर्वक आदर तिथं झाला पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ आतापर्यंत ज्यांनी ऐकला त्यांना, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.